नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज आपल्या ओवल्याच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय फेरा पडला, त्याबद्दल माहिती द्या ना.
नक्की चांगला प्रेक्षणीय फेरा पडला, कारण बऱ्याच जणांची हे होती की मथुर वादळ लवकर काय पालताना दिसणार नाही.
हां.
त्याच्यामुळं प्रेक्षकांची इच्छा पण होती काय त्यांची ही गाडी कधी पळेल आणि ती इच्छा आम्हाला पूर्ण करायची होती. मग काल दुपारी शुभमशी कॉन्टॅक्ट केला की शुभम बैलाचं काय नियोजन आहे, कारण बैल आपला रात्री आला तर बोलतो बैल उद्या फ्री आहे, मग फेरा काढायचा का? मग फेरा काढायचा लगेच एक शब्दावर डन झाला, बैल आला आणि लगेच फेरा काढून घेतला.
दादा, याआधी एकत्र पळाले पण होते आणि विरोधामध्ये पण पळाले. जेव्हा एकत्र पळाले तोच स्पीड आज बघताना भेटला का आपल्याला?
नक्की नक्कीच बघताना भेटला. आणि आपण सलग आता 4 वेळा मथुरमध्ये पळवतो, वादळ आणि मथुर एकदा 4 वेळा गाडी पळाली, मोरगाव, तडसर आणि पिसरवेला माझ्या बड्डे निमित्त मोठी गाडी होती तिथे एकदा झाली.
हां.
त्याच्यानंतर आमचा योग नव्हता झुलत, कधी आपला बैल घाटावर असतो कधी मथुर इकडे असतं, त्याच्यामुळे योग नव्हता झुलत. पण नक्की आज नियोजन घडवून आणलं आणि हीच गाडी पुन्हा एकदा 3 फेऱ्याच्या मैदानाला लवकर बघायला भेटेल.
दादा, राहुल दादांचं आणि तुमचं कसं संबंध आहे, जरा एकदा समजून द्या प्रेक्षकांना.
नाही, नक्कीच आमच्या ॲक्च्युली एकदा मॅचला ओळख झाली आणि त्यांची आमची शर्यत झालेली होती तेव्हा, म्हणजे आम्ही तेवढं ओळखीत नव्हतो, पण आम्ही गाडी त्यांची ते शंकरची गाडी झालेली तेव्हा आम्ही एका जवळ कलिंगड खायला बसले, तेव्हा ओळख झाली.
हां
आणि नंतर माझ्या बर्थडेच्या निमित्त मॅच असायच्या, आपल्या टुर्नामेंट असायच्या, 2 दिवस मॅच असायच्या, तर आपण आमंत्रण केलं, दादा एका शब्दावर आपले आमंत्रण आले.
हां
आणि नंतर एकदम घरचे संबंध झाले असे की कधी पण आपण कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, त्याच्यामुळं आज 10 ते 12 वर्ष आमचे संबंध आहेत की काय आपला कार्यक्रम असेल दादांना कॉल केला दादा लगेच येतो, किंवा दादांचा काय असेल तर आपण जातो, म्हणजे आपल्या फॅमिली टाईप संबंध झालेले आहेत.
हां. दादा, मी असं ऐकलं होतं की आजच्या मैदानामध्ये बकासुर आणि वादळ पळणार होते, म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र येणार होते, नक्की काय झाला?
हा नक्कीच नक्कीच आपला बकासुर आणि वादलमध्ये फेरा होता, पण मोहिल शेठचा का परवा दिवशी फोन आला की शेठ आपल्या इथं 2 मैदानं पडलीत, त्याच्यामुळे आपण मुंबईला काही येणार नाही, तर इथल्या 2 मैदानात पळणार आहोत, तर तुम्ही नियोजन करून घ्या.
हां.
मग बोलो आपला हा लगेच नियोजन केला आणि मग फेरा पडून घेतला असाला.
दादा, आता बकासुर आणि वादळ ही कधी पळताना दिसणार?
नक्कीच एका हप्त्याच्या आत किंवा पुढच्या हप्त्यात गाडी 100% पळताना दिसेल, कारण मामांसोबत आमची चर्चा, ॲक्च्युली मी मामांचे आभार मानतो, जेव्हा माझी गाडी जरी कुठे जिंकली किंवा कधी काय काय झालं तर संध्याकाळचा फोन मामांचा 100% असतो की शेठ असं आलं, गाडी आज चांगली पळाली, आज एक नंबर करायचा होता किंवा काय असेल तर आमचं दोघांचं बोलणं होतं आहे.
हां
आणि त्या दिवशी पण आमची चर्चा झाली की आपण कधी बोलायचं, आपण काय दोघांच्या संमतीनुसार आमची गाडी झाली. म्हणजे आमच्या ह्याच्यात काय बाकी लोकांचा काय विषय असतील मामांबद्दल काय यांच्याबद्दल, पण आमच्या एकदम घरातल्यासारखे संबंध आहेत.
हां.
एका शब्दाला आमचं नियोजन होऊन जातं की कुठल्या मैदानात पळायचं, तो मैदान ठरवून आम्ही लगेच गाडी फिक्स करून टाकतो.
दादा, त्या दिवशी आपण बघितलं मागड्या सुंदर आणि वादळ अशी छान अशी गाडी पळाली, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
नाही, आमच्या मुलांची पण सगळ्यांची इच्छा होती, आज सुंदरचं नाव महाराष्ट्रभर गाजला आहे, आपण सगळ्यासोबत पळायला होतो, एक सुंदरसोबत पळायचं होतं. आणि तात्यांची इच्छा होती, बरेच दिवस तात्यांचा पण कॉल झाला होता की आपण एकदा पळूया. मग कोल्याचं मैदान होतं, नामांकित मैदान होतं, मग तात्या बोलले की या मैदानात पळूया, एक नामांकित मैदान आहे, या मैदानात आपला बैल पण चांगला पळेल, त्याच्यामुळे आपण त्या मैदानात गाडी पळवली, गाडी चांगली पळाली, गटाला पण गाडी चांगली पळाली, सेमीला थोडंसं आपण 19-20मध्ये मार खाला, पण गाडी चांगली पळलेली घाटाला, गाडी एवढे चांगला स्पीड लागला की आम्हाला वाटलं होतं फायनलला गाडी राहील म्हणून.
दादा, मी बघतो ना वादळ मुंबईपासून घाटावरती जास्त दोन उड्या जास्त पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, क्लायमेटमध्ये फरक पडतो. ॲक्च्युली काय होतं घाटावर काय होते बघा, आपला गट निघाला का आपल्याला तेव्हा लगेच निघायला लागतो, म्हणजे अर्धे तासाच्या आत बैल पळून होते, लगेच सेमीला पळायला भेटते, बैलाला रिलॅक्स होते.
हां.
म्हणजे आता काय होते, आपली गाडी जर जमली तर 2 तास आपल्याला खाली, 2-2.5 तास खालीच उभं राहायला लागतं.
हो.
क्लायमेट आपला गरम आहे आणि बैल ताटकलून उभे राहतात, 2-2 3-3 तास बैल छकड्याला झोपून राहतात, त्याच्यामुळे बैलाचा होप्स असतो तो बैलाचा होप्स निघून जातो.
हां.
आणि बैल इथे पण आता आपण आता 2 वर्ष आपण घाटावर पळतो, 3 वर्ष आपण मुंबईला टॉपमध्येच पळत होतो. यावर्षी कधी कधी वाटते आपल्याला हवामान पण बदलतं, त्याच्यामुळे थोडासा उन्नीस बीस होऊन जातं.
दादा, मुंबईला जास्त काय दिसत नाही वादळ पळताना?
नाही, नक्की दिसतंय, कारण कसं होतंय काही नियोजन बघा, मी तर आता सांगतोय की जस घाटावर जी बैलं पळतात ना ती फोकसमध्ये लवकर येतात, मुंबईला आपली बिंजोडचं होऊन जाते.
हां.
पण आता हे जे आता गर्दी होत आहे किंवा काय, आपण आपल्या कमिटीने भरपूर नियम काढले, त्या नियमानुसार आपण चाललोच, तरी पण एवढी गर्दी होते तर गाड्या लवकर जमत नाही.
हां.
आता 2-3 आपण मागे मैदान होतं, 3-4 मैदान आपण परत फिरून गेलो, एक गाडी जमली ती कालोख पडला, एक शर्यत झाली तिथे आपला छकडा तुटला, म्हणजे एवढ्या लांब तर दिवस तर दिवस जाते, मैदान तर मैदान होत नाही.
हां.
मग त्याच्यामुळे आम्ही शक्यतो आता वरच्या मैदान बोलतोय, खाली तेव्हा मोठी मोठी मैदानं असतील आपल्या मुंबईमध्ये, तेव्हा मुंबईच्या मैदानावर ते बैल दिसेल.
दादा, तुम्हाला पराभव काय शिकवतो?
पराभव चांगले शिकवते आणि विषय म्हणजे पराभव एक नवीन तयारी आपण कशी करायची किंवा या पराभवामध्ये आपलं काय चुकले त्या पुढच्या मैदानात आपण ती तयारी करून जायचं.
हां.
आणि पराभवामध्ये कोणी खचायचं नाही, पराभव आला तर तेवढं चांगलं आहे, कारण आपल्याला पुढची चाल ही विजयाची असतं, कारण आपल्याला आपण 2 पॉईंट आपण सरसमध्ये विचार केलेला असतं की आपल्याला पुढच्या मैदानात काय करायचं आणि तिथे तुम्हाला यश नक्की प्राप्त होतं.
हां. म्हणजे आता लवकरच आपल्याला वादळ घाटावरती पळताना दिसेल.
नक्की नक्कीच, आज मैदान झाला की लगेच बैल जाईल.
हां.
20चा मैदान आहे, 23चं मैदान आहे आणि 25च्या मैदानाला आपल्या भिवंडीमध्ये येईल, कारण ॲक्च्युली बैल आज थांबणार होता, 19चं मैदान आपल्या भिवंडीचं मैदान आहे, त्या मैदानाला थांबणार होता, पण तारीख पुढे गेल्यामुळे एक हप्ता बैल बसून राहण्यापेक्षा 2 मैदानाचं नियोजन केलं, मग 2 मैदाना बैल पळून 25च्या मैदानाला 100% येणार.
हां. याच्यामध्ये त्रास नाही होणार आता बैलाला जास्त?
नाही, बैलाला त्रास नाही होत ॲक्च्युली. आत्ता तरी बैल बसतोय, म्हणजे बैठक येतोय.
हां.
पहिले आपण जेव्हा पहिल्या वर्षी जेव्हा मैदानाला पळायचो ना, बैल जेव्हा घरातनं उभा राहून जायचा ना, तेव्हा रात्री घरी 2 वाजले 3 वाजता घरी येईल तेव्हाच बैल बसणार, तेव्हाच पाणी प्यायचा.
हां.
आता बैलाला थोडी समज आली, बैल बसतोय, गट पळून आले, बैल बसतोय, बैठक घेतोय, त्याच्यामुळे आम्हाला पण तेवढा त्रास वाटत नाही.
हां का?
आणि आता बैल आपला शिरवलला आहे, जरी शिरवलवरनं विजय कबुल्ले सर जरी निघाले ना, 2.5 तासात बैल पोचतात.
हां.
आणि ती पोरांचा मी आभार मानतोय, कारण आज आपण जरी बैल आणायचा असेल, बैल न्यायचा असेल, इथून जरी बैल न्यायचा असेल तर ते बिचारे टेम्पो स्वतः घेऊन येणार शिरवलवरनं आणि इथून बैल घेऊन जाणार. ते सांगतात दुसऱ्या टेम्पोमध्ये पाठवू नका, आम्ही स्वतः येऊन स्वतः, म्हणजे एवढा जीव लागलाय.
हां.
आज ते पण अभिमानाने सांगतात का आज एवढा मोठा बैल आमच्या दावणीला आहे, आमचं नाव झालं आणि अभिमानानं. आज बघा ना, 8, 9 ते 10 पोरं आज शिरवलवरनं आलेत शर्तीसाठी आणि एवढे म्हणजे रॉयल पोरं आहेत ना की आज आम्हाला प्रत्येक मैदानात सांगतात तुम्ही या, तुम्ही आमच्याकडे कधी यायला, आम्हाला सोय करा.
हां का?
पण त्यांना माहिती आहे की आपण मैदानाच्या अगोदर एक दिवस अगोदर कुठेतरी वस्ती करणार हॉटेलला आणि मैदानात येणार.
हां. दादा, खूप साऱ्या शुभेच्छा इतक्या वेळेबद्दल.
खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद तुम्ही दोघं सूरज आणि तू दोघं आल्याबद्दल आम्हाला भेटण्यासाठी. कारण बरेच दिवस सूरजची पण इच्छा होती, तुझी पण इच्छा होती की मुलाखत घ्यायची, पण बैल नव्हता त्याच्यामुळं आपण मुलाखत देत नव्हतो. पण धन्यवाद, असंच सगळ्यांचं प्रेम आमच्यावर राहू द्या आणि तुमच्या प्रेमासाठी वादळ नक्कीच पळत राहणार.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
किती?